दादा monitor, monitor. Hello check, hello
hello, सर्वांना शाहीर रामानंद उगले संचाचा शाहिरी मानाचा मुजरा करतो
hello.
आणि छत्रपती शिवाजी राजांचा पोवाडा अतिशय कमी वेळेमध्ये मी सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आमचे ज्येष्ठ बंधू सन्माननीय मनोहरजी थोरवे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अनेक नातेवाईक मंडळी बरेच जिथे जिथे ज्यांना ज्यांना कळलं ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो आणि पोवाडा सादर करण्याचा प्रयत्न करतो. ऐकायचा आहे शाहिरी पोवाडा. ओम नमो जय श्री जगदंबे. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझा अंबे, करुणा प्रारंभे, करुणा प्रारंभे, टफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुन्या तान, डफावर थाप तुंतुन्या तान,
टफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुन्या तान, डफावर थाप तुंतुन्या तान.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
छत्रपतींचं गात गुणगान जी जी जी
छत्रपतीचं गात गुणगान जी जी, छत्रपतीचं गात गुणगान जी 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 जी.
छत्रपती शिवाजीराजे जन्माला येण्याच्या अगोदर काय परिस्थिती होती या महाराष्ट्राची, ऐका दादा. काय शिवजन्मापूर्वी महाराष्ट्र, शिवजन्मापूर्वी महाराष्ट्र भोगीती कष्टन छळती हे दृश्य, कापिती गाई भर रस्त्यात,
कापिती बाई भर रस्त्यात, कापिती बाई भर रस्त्यात.
आबरू महिलांची वाड्या वस्त्यात, खेती कोंडून घरात बसत्यात.
खेती कोंडून घरात बसत्यात जी जी जी, खेती कोंडून घरात बसत्यात जी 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 जी.
छत्रपती शिवाजी राजे जन्माला येण्याच्या अगोदर मराठी माणसाला पाय ठेवायला पाऊलभर मालकीची जागा नव्हती आणि यातून स्वराज्य निर्माण करणं सोपं नव्हतं दादा. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबानं भवानी मातेला साकडं घातलं होतं. हे जगदंबे, हे चंड मुंड महिषासुरमर्दिनी जगन्माते, बये हिंदूंच्या वर अन्याय अत्याचार वाढत चाललेला आहे. भर रस्त्यात गायी कापल्या जाऊ लागल्या, आया बहिणीची अब्रू लुटल्या जाऊ लागली. जगदंबे, हा चालू असलेला यवनाचा नंगा नाच थांबवण्यासाठी माझ्या पोटी असा बाळ दे. कसा? काळाचा काळ कीर्तन काळ, हे रावणाचं राज्य संपावं आणि राम राज्याची स्थापना व्हावी यासाठी जगदंबे दार उघड, जगदंबे दार उघड. दार उघड बाया, दार उघड, दार उघड बाया, दार. जगदंबे दार उघड, जरा बघ काय चाललंय ते. यवनांचा नंगा नाच, रोज नवे कर्म ते नीच. आता पालनहारी तू चांबे तुझ्यावरती भार, आता पालनहारी तू चांबे तुझ्यावरती भार. आई भवानी उघडी डोळे, आई भवानी उघडी डोळे, अन्यायाने विणले जाळे, अन्यायाने विणले. हे कुकर्म्याचे कर्म हे काळे येऊ न करी तू ठार, हे कुकर्म्याचे कर्म हे काळे येऊ न करी तू ठार.
आणि जगदंबेनं दार उघडलं आणि जिजाऊ मासाहेबांना गर्भधारणा झाली. ताई जरा पोवाडा लक्षपूर्वक ऐका. जिजाऊ मासाहेबांना गर्भधारणा झाली आणि शहाजी राजांना जिजाऊ मासाहेब बोलतात, अहो मला तुमच्याशी काहीतरी बोलायचंय, माझ्या मनातलं गुज तुम्हाला सांगायचंय, मी बोलू का? त्यावेळेला नवऱ्याला काहीतरी बोलायचं म्हटल्याच्या नंतर बायका नवऱ्याला विचारताना परवानगी घ्यायच्या. ताई आहो का हो, याओ, उठाओ, बसाओ अशी पद्धत होती पूर्वीच्या काळी. आता तसं काही राहिलं नाही. आता सरळ नवरा बायकोचं नाव घेतो, बायको नवऱ्याचं नाव घेते, मध्ये गतिरोधक नाहीच. मी नेहमी सांगत असतो की पूर्वीच्या काळी नवरे बायकांना मुठीत ठेवायचे. पूर्वीच्या काळी नवरे बायकांना मुठीत ठेवायचे.
काय म्हणले? काय म्हणले शाहीर?
पूर्वीच्या काळी नवरे बायकांना मुठीत ठेवायचे.
आणि आता
आता काय सांगायची गरज आहे का ताई?
पण आता आलंच रांगीला तर सांगून दे एकदा.
एक नमुना सांगतो तुम्हाला.
हा सांगा सांगा.
एक माझी मैत्रीण मला लग्न झाल्याच्या नंतर 6 महिन्याने भेटली ताई, मला ओळखायलाच आली नाही. का ओळखायला आली नाही तुम्हाला सांगतो, कारण लग्नाच्या अगोदर ती एकदम अशी बारीक होती, लग्न झाल्याच्या नंतर 6 महिन्याने भेटली ती एवढी झाली होती. म्हणलं बापू हे झालं कसं? तर ती मला सांगत होती, काय सांगत होती? म्हणून मी तर खाऊन पिऊन हो, म्हणून मी तर खाऊन पिऊन झाले अशी गुटगुटीत ग, कारण नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग, नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग. म्हणून मी तर खाऊन पिऊन, म्हणून मी तर खाऊन पिऊन झाले अशी गुटगुटीत ग, नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग, नवरा माझ्या मुठीत ग, नवरा माझ्या मुठीत ग. वेळ कमी आहे, पण जिजाऊ मासाहेब अशा नव्हत्या. जिजाऊ मासाहेबांनी शहाजी राजाला विचारलं, आऊसाहेब जिजाऊ तुला गर्भधारणा झालेली आहे, काय खावासं वाटतंय, काय प्यावंसं वाटतंय ते सांगा. ताई ते जिजाऊ मासाहेबांचे डोहाळे नव्हते. आमच्या आताच्या बायाला वडापाव खावासा वाटतोय, बर्गर खावासा वाटतोय. आता तुम्ही मला सांगा, असं बर्गर खाऊन जर्जर लेकरू जन्माला आला ते स्वराज्याची स्थापना करेल का हो? करणार नाही. पण जिजाऊ मासाहेबांनी सांगितलं, मला डोहाळे कशाचे लागले ऐकायचंय तुम्हाला? ऐका, मला तळपती तलवार हाती घ्यावीशी वाटते, घोड्यावरती स्वार व्हावासं वाटतंय, यवनांचा बंदोबस्त करावासा वाटतोय आणि स्वराज्य निर्मितीचे मला डोहाळे लागले. दिवसामागून दिवस लोटल्या गेले, महिन्यांमागून महिने लोटल्या गेले आणि अखेर तो दिवस उगवला आणि या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले आणि शाहीर मंडळी गाऊ लागले, जिजाऊचा पुत्र अवतरला आहे.
जिजाऊचा पुत्र अवतरला. रामानंद उगले शाहीर जालनेकर कुरुम मथुर देवानंद माळी ज्ञान देणार.
देवानंद माळी ज्ञान देणार, देवानंद माळी ज्ञान देणार.
पिताजीचा आशीर्वाद असणार म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी, म्हणून पोवाड्याला रंग भरणार म्हणून पोवाड्याला
जी, रंग भरणार जी, रंग भरणार जी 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 जी.
म्हणून पोवाड्याला छत्रपती शिवाजी महाराज की जगदंब.
हॅलो.
खरं तर यानंतरची संहिता वेगळी होती.